LOC वर तणाव, भारतीय सैन्य दलाला 2 मिनिटात सज्ज राहण्याचे आदेश, गावकऱ्यांचे स्थलांतर सुरू. सीमारेषेवरील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्य दलातील विमानाला 2 मिनिटात सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नियंत्रण रेषेवर हालचालींना वेग आल्याने सीमावर्ती गावातील नागरिकांना तातडीने सुरक्षा स्थळी हलवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. संरक्षण मंत्रालयाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार परिस्थितीचा तातडीने सामना करण्यासाठी लढाऊ विमाने, हेलिकॉप्टर्स आणि इतर संरक्षण साधने पूर्ण सज्ज ठेवण्यात आली आहेत. सीमा भागात लष्करी हालचालींमध्ये वाढ झाल्याचेही वृत्त आहे. स्थानिक प्रशासनाने LOC लगतच्या गावांमध्ये सतर्कतेचा आदेश दिला असून नागरिकांना शाळा, सरकारी इमारती आणि तात्पुरत्या निवासस्थानी स्थलांतरित केले जात आहे. सुरक्षेच्या दृष्टीने अतिरिक्त सैन्य दलही तैनात करण्यात आलंय. सध्याच्या घडामोडींकडे पाहता सुरक्षा यंत्रणा पूर्ण दक्षतेवर असून कोणत्याही आकस्मिक प्रसंगाला तोंड देण्याची तयारी करण्यात आली आहे.